Welcome social media family. तुम्ही तर मला ओळखता, मी तुमचा बाजीगर बर्मन. आजचा ही ब्लॉग बनवायचं कारण एक असं आहे, आपण विट्यात आहे, गोल्डन सिटी विटा म्हणतो, राईट? ठीक आहे. सूर्या मॉलच्या बाहेर उभा आहे. अनेक वेळा तुम्ही माझ्या इथनं व्हिडिओ पाहिला असतील. आजचा एक असा विषय झालाय, पिक्चर बघायला तो आम्ही राईट तो, तर ही जी आहे ती जय जवान जय किसान फौजी आहे ती, आणि यांचं लहान बाळ आहे, यांची फॅमिली आहे. फक्त एक बारका विषय असा झाला, त्यांनी थोडंफार खायला घेतले बाळाला. तर ह्यांचं म्हणणं असं आहे की खायला काहीच आत न्यायचं नाही. मी काय म्हणतो, चला तुमचं नियम आहे तर मान्य आहे, अरे फौजीसाठी तर किंमत द्या. ह्यांचं संग कसं बोलली माहिती आहे, कसं बोलते ती, फौजी आहे तर काय करायचं ना, आम्हाला काय विषय पडत नाही, फरक पडत नाही, खाली ऑफिसमध्ये जाऊन बोला म्हणून बोलते ती. अक्षरशः मला सांगतो, ह्यांचं माझं काय घेणं देणं बघ नाही, संबंध नाही. पण तिथं मी बघितलं आणि मला बेकार वाटलं. नॉर्मल माणसाला कसं पण तुम्ही बोला चालतंय, जाऊ द्या चला, मी पण साधा माणूस आहे, ह्यांची तरी किंमत ठेवा की रे. आज आपण इथे खातो बसतो उठतो निवांत राहतो झोपतोय, ती ह्यांच्या बलिदानामुळं कायम सीमेवर आपली सुरक्षा करत असतात. दोन शब्द ही बोलते, कसं वाटतं तुम्हाला? बेकार वाटलं का दादा? मला तर बोला.
तर मी आत गेलो होतो, त्यांना सांगितलं की चिप्स आणि एक थम्सअपची बॉटल घेतली होती की बाळ रडतंय म्हणलं तीन तासात आपण आतमध्ये काय करायचं म्हणून घेतली होती.
हा
आणि ह्यांचं मत असं आहे की बाहेरचं घ्यायचं नाही, आमच्या इथलं आतलं घ्यायचं, त्यांच्यापासलं घ्यायचं.
येस.
हा, तर आत लागू आहे, बाहेरचं आणलेलं लागू नाही.
त्यांनी फक्त एक बारकं पाकेट तर घेऊ द्या म्हणले पुरीला खाया पुरतं तरी. बरं म्हणलं ठीक आहे, आतनं घेतो तुमचं घ्यायचं, नॉर्मल रेटनं द्या, ती नाही चालत असंच नाही. बरं ठीक आहे, आम्ही सांगितलं आमचं पैसे माघार द्या, तिकीट कॅन्सल करा, ती होत नाही, खाली जाऊन बोला. असं जबरदस्त असं बोलते की जसं काय आता इटा त्यांनी इकार घेतला असले का काहीतरी ह्याच्यावर पर्याय काढला पाहिजे. आपण पुण्या मुंबई सिटीत लय लांब कुठं नाही, विट्यात आज जर ही परिस्थिती असेल तर उद्या काय विषय सांगा. आणि ती पण ह्यांच्या संग असं करत असेल तर आपल्यासारखं नॉर्मल विषय, नॉर्मल माणसाचा विषय काय?
हा?
तिथलं अलाउड नाही, उगाच इथं वाचतात सगळं.
नाही, इथं घ्यायला अलाउड आहे का? हा, चल कॅन्सल कर, चल राहू दे. आम्ही फौजी माणसं आहे, आम्हाला पण माहिती आहे, राहू दे, चल कॅन्सल कर, राहू दे, चल ठेवा.
खेळू द्या आम्हाला. तुम्ही खाली हे करा. आता इथं अलाउडच नाही, आम्ही काय करणार आहे?
ती पोरगी रडते तिला काय?
ठीक आहे, ठीक आहे.
नाही देऊ शकत मी.
कोल्ड्रिंक्स का नाही देऊ शकत?
नाही, अलाउडच नाही बाहेरचं कोल्ड्रिंक वगैरे.
नाही, अलाउड नाही म्हणजे बाहेरचं खाणं म्हणजे आम्ही आमच्यासाठी घेतोय ना.
अहो, अलाउडच नाही. तुमच्यासाठी घेतलं तरी पण अलाउड नाही.
का म्हणा अलाउड नाही त्यासाठी की रिझन सांगा ना आम्हाला.
कोण आहे मेन तुमचं? बोलवा.
हा, तुम्ही खाली ऑफिसला
कोण आहे तुमचं मेन? बोलवा.
नाही नाही, रिझन काय म्हणलं, रिझन काय सांगा ना.
जावा. रिझन हेच आहे की इथं अलाउड नाही खालचं. आम्हाला बाकीचं काय माहित नाही.
नाही, कशासाठी कारण असेल ना त्यात काहीतरी.
मग आम्हाला तेवढ्यासाठी ठेवलेलं असतंय, रिझन
आहेत ना.
ठीक आहे, ते आमचं बिल माघारी
काय माहित नाही.
अहो, इथला तुमचा माल खपायसाठी आमचं आम्ही
करा, विषय विषय संपला.
तर आम्ही काय करू शकत नाही, आम्हाला तंडू नका ना.
आमच्या पोरांसाठी घेतलेला आहे.
अहो, आमची छोटी मुलं आहेत म्हणून आम्ही आणले त्यांना.
मी आता एखादा देतोय कोल्ड्रिंक, काय एवढं मोठं छोटी
विषय तंडायचा नाही. आम्ही पिक्चर बघायला आलोय का नाही?
हा, कोल्ड्रिंक्स आम्ही आमच्यासाठी आणलंय, एवढं मी समजलं
मुलगी काय एवढं सगळं पित नाहीये.
आम्ही पिक्चर
ना.
कसं
आता
बघायला आलोय का नाही?
असते
कोल्ड्रिंक्स इथं तुमच्यापाशी घ्यायला अलाउड आहे.
आम्ही आमचं घेणार.
हो,
मग आता ते काय करू शकणार
हा
तुमचं सगळं म्हणणं बरोबर
नाही.
हा, काय कर म्हणजे तुमचं घ्यायचं, बाहेर आम्ही आणायचं नाही.
आहे. हे बाहेरचं बाहेरचं अलाउड नाही हो
हो,
हा, बाहेरचं अलाउड नाही
इथं. बाहेरचं अलाउड नाही.
एक द्या तुमचं पॅकेट.
म्हणजे तुम्ही काय ह्याच्यात आणलंय काय?
विषय असा झालाय, सूर्यमॉल मधले आता आम्ही आत मॅडम संग ते कोणतरी होत्या त्या बोललो नीट. त्यांना म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या, तुमचं नियम आहे तर नियम आहे, आम्हाला नाही बघायचं पिक्चर, आमचं पैसे माघार द्या. तर ते म्हणते ते नाही देत, काय करायचं ते करा. नाही देत म्हणजे विटा आहे काय, अं, दिल्ली मुंबई काय आहे का, काय आहे विषय हार्ड. मी म्हणलं रस्त्यावर बसीन आणि मला जर वाटलं तर मी रस्त्यावर बसीन, पैसे घेईन नाही घेईन. पण लक्षात ठेवा, सूर्या मॉल विट्यात गोल्डन सिटीमध्ये तुम्ही आहे, आपलं विटा आहे, असं काय तुम्ही बाहेर भागीनगरातनं कुठून आला नाही. आणि स- मला द्यावं किंमत द्यायचं, मी कोण आहे, साधा माणूस आहे, आर्मी आहे, आर्मी ती काम करतायत, ह्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही किंमत देत नाही. तुमचं काय बेसिक नियम आहेत, काय घंटा आहे, त्या बारक्या पोरीसाठी पाच रुपयाचं एक पाकिटाचं पुढं खायला घेऊन देत नाही. अरे नियम आहेत तर मान्य पाळा की, पण शंभर टक्के तुम्ही समजा सगळंच पाळणार काय? एखाद्याला तर थोडी मुभा द्या. एवढा मोठा काय तुम्ही काय बाहेरच्या देशात तुमचा मॉल आहे, विट्यातच आहे ना रे. काय तुम्ही आज पैसे नाही दिले, आमचं गेलं, आम्ही असं तसं कुठं पण घालवतो. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही लय मोठी चुकी केली आहे, ह्याचा तुम्हाला परिणाम बघावं भेटणार तर लागणारच.